नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गावरान पद्धतीचा अगदी झणझणीत असा मिरचीचाठेचा. प्रत्येकाच्याच घरी बनतो, पण मी आज थोडा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही या पद्धतीने बनवलात तर हा मिरचीचाठेचा अजिबात तिखट लागणार नाही. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी मिरच्या घेतल्यात, पोपटी रंगाच्या ज्या मिरच्या मिळतात, ज्या कमी तिखट असतात त्या मिरच्या घेतल्यात आणि त्याला स्वच्छ धुवून त्याची देठं काढून घेतलेत आणि असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही अख्खेच टाकले तर मिरची अंगावर उडेल ज्यावेळी आपण तव्यावर टाकू त्याच्यासाठी. तुम्हाला जर ठेचा तिखट आवडत असेल तर तुम्ही लवंग मिरची जी असते डार्क हिरव्या रंगाची ती देखील वापरू शकतात, ती मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते. तर इथे मी तव्यावरती थोडं तेल टाकून आता ह्या मिरच्या आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या खरपूस भाजून घेत झाल्यानंतर इथे आठ दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसूण देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो असतो, जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि खाताना त्याची चव छान येते. तर इथे आपली मिरच्या आणि लसूण दोघं छान भाजून झालेत. तर आता आपण याला पोळपाटावर बनवणार आहोत. तर इथे मी थोड्या मिरच्या आधी टाकून घेतल्यात आणि या पद्धतीने त्याला आपल्याला लाटण्याने अशा बारीक करून घ्यायचं आहे. पूर्वी आपल्या घरात पाटा वरवंटा होता, तर त्यावेळी नेहमी त्या पाटा वरवंट्यावर बनवला जायचा, पण आता आपल्याकडे तशी सोय नसते, बऱ्याच घरी नसतो, गावाकडे अवेलेबल इझिली होतो, पण आपण ह्या पद्धतीने बनवला तर याची चव देखील खूप छान येते. आणि मिक्सरच्या भांड्यात जर आपण ठेचा बनवलात ना तर तो अगदी पेस्ट तयार होते, पण तुम्ही खलबत्त्यात बनवा हवं तर, दगडाचा जो खलबत्ता असतो त्यात तुम्ही बनवलात तरी देखील चव खूप छान येते. आणि त्यानंतर आपण इथे जे लसूण घेतले होते ते सुद्धा पोळपाटावरच बारीक करून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण मीठ घालणार आहोत. आधी मीठ नाही घालायचं आहे, कारण मीठ आधी घातलं तर त्याला पाणी सुटतं त्यामुळे. आणि भरपूर कोथिंबीर तीसुद्धा आपण यावरच पोळपाटावरच बारीक करून घ्यायचे. याने दुप्पट नाही तर अगदी चौपट चव छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपल्या मिरच्या आणि लसूण, मीठ आणि कोथिंबीर सगळं एकत्र छान बारीक करून झालेलं आहे. तर आता मी इथे तेल गरम करून घेतलं आहे तव्यावर, त्याच्यावर एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आपण जे मिरचीचाठेचा बनवला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान परतून घ्यायचा आहे.
एक दोन ते तीन मिनटं लागतात परतायला, कारण ऑलरेडी आपण मिरच्या, लसूण सगळं छान भाजून घेतलं आहे. ते एकदा छान भाजून झालं की यामध्ये मी भाजलेल्या दाण्यांचं म्हणजे शेंगदाण्यांचं कूट घेतलं आहे, त्याला मी थोडं जाडसर कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये आणि ते आपण इथे टाकून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन चमचे टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर आपला मिरचीचा जो ठेचा आहे तो खाण्यासाठी रेडी होणार आहे. जर तुम्हाला प्रवासात न्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये कांद्याचा वापर नाही करायचा, म्हणजे सात आठ दिवस आरामात टिकतो. जर तुम्हाला खाऊन म्हणजे एक ते दोन दिवस जर टिकवायचा असेल तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. तर तयार आहे आपला गावरानी पारंपरिक पोळपाटावर बनवलेला मिरचीचा ठेचा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ठेच्याबरोबर कांदा घ्यायला मात्र विसरू नका. भेटूया एका अशाच पारंपरिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.